हाय फ्रेंड, सगळ्यांना नमस्कार. मी आहे तुमची विद्या. तर मला तुम्हाला थोडंसं बोलायचं होतं. आता खूप दिवस झाले मी व्हिडिओ टाकले नाहीत, तर आता इथून पुढे तुम्हाला शेतीतले सगळे व्हिडिओ बघायला मिळणार आहेत. एकही दिवस तुम्हाला म्हणजे व्हिडिओ व्यतिरिक्त राहावं लागणार नाही. आणि आता मला तुम्हाला सांगायचं आहे की आपण बोर व्यवस्थापन कसं करणार आहोत. तर हे बघा, आपण छाटणी केलेलं उन्हाळ्यातलं हे झाड आहे. आज आहे मला वाटते तीन तारीख, तीन मे. तर तीन तीन सॉरी तीन जून. तर तीन जूनला जर आपल्या झाडांची प्रगती खूप चांगली आहे तर आपली बोरं मला वाटतंय नोव्हेंबर डिसेंबरमध्ये विकायला येतील. तर आपण ह्या बोराचं व्यवस्थापन करताना ह्या बोराची छाटणी आपण कसं करतोय हे बघूया. तर मी तुम्हाला दाखवते बोराची छाटणी आपण योग्य पद्धतीने कसं करू शकता. जवळ दादा. तर हा आहे म्हणजे जो आपण छाटणी केलेला आहे तिथून आलेला फाटा. तर छाटणी केल्यानंतर आपण अगोदर शेंडा मारून घ्यायचा आहे, जेणेकरून सगळं म्हणजे बोरीची वाढ बेमाप होणार नाही, आपल्याला व्यवस्थित त्याचं व्यवस्थापन करता येईल अशा पद्धतीने आपण त्याची छाटणी किंवा शेंडा मारायचा आहे, जेणेकरून त्याची अतिरिक्त वाढ होणार नाही आणि अतिरिक्त खत पाणी जे आहे ते आपलं वायाला जाणार नाही त्याच्यासाठी. तर हा एक दोन तीन चार पाच आणि सहाव्या फाट्यापाशी आपल्याला हा शेंडा मारून घ्यायचा आहे, जेणेकरून इथून जी वाढ होणार आहे ती खुंटणार आहे वाढ, आणि त्याच्यामुळे आपल्या बोरीला व्यवस्थित म्हणजे त्याचं निरे हे होणार आहे आपल्याला. तर इथे बघा एक दोन तीन चार पाच आणि सहा, सहा फाटे झाल्यानंतर सहा फाट्यानंतर जेवढा बी मोठा फाटा असेल तो आपल्याला काढून टाकायचा आहे, जेणेकरून आपले बोरीचं नियोजन आहे ते वेळेवर व्यवस्थित होणार आहे. आपल्याला फवारणी वगैरे करताना कोणतीही अडचण येणार नाही. त्याच्यासाठी आपल्याला हा प्रत्येक शेंडा मारून घ्यायचा आहे. आता तर तुम्ही म्हणसाल की हे एवढे मोठा गुंजका कशासाठी ठेवलाय, तर आता वारं चालू आहे आणि ह्याची विरळणी केली जाते, त्याला आपण सहा ते सातच फाटे ठेवतो शक्यतो. तर ही विरळणी जी आहे ती विरळणी आपल्याला हे वारं कमी झाल्यानंतर करायची आहे, म्हणजे साधारण जुलैमध्ये विरळणी करून घ्यायची आहे आपल्याला. त्याच्यासाठी आपल्याला जे योग्य फाटे आहेत तेच ठेवा ठेवले जातात आणि ह्याची विरळणी केली जाते. तर विरळणी विरळणी करतानाचा पण व्हिडिओ मी तुम्हाला टाकणार आहे. तर मला आजचा व्हिडिओ कसा वाटला, आणि हा तुमच्याकडे जर बोरीची बाग असेल किंवा लावली असेल किंवा लागवड करणार असेल तर तुम्ही हा शेंडा मारण्याची पद्धत राबवावी असं मला वाटतं.